पुढील विधानासाठी दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय वर्णाक्षर चौकटीत लिहा. तर पहिला प्रश्न पाहूया आपण, लिखित साधनामध्ये डॅश डॅशचा समावेश होत नाही. आपल्याला ऑप्शन दिलेले आहेत वृत्तपत्रे, ग्रंथ, नाणी आणि रोजनिशी. तर आपलं उत्तर आहे क, नाणी. त्यानंतर दुसरा प्रश्न, औद्योगिक क्रांतीला प्रारंभ डॅश डॅशमध्ये झाला. उत्तर आहे इंग्लंड, अ. तिसरा प्रश्न आहे, जमशेदजी टाटा यांनी डॅश डॅश येथे पोलाद निर्मितीचा कारखाना स्थापन केला. उत्तर आहे ड, जमशेदपूर. चौथा आहे, राष्ट्रपतींचा कार्यालय डॅश डॅश वर्षाचा असतो. किती वर्षाचा असतो? पाच वर्षाचा असतो. ऑप्शन आहे क. त्यानंतर आपण पुढे सरकूया. ब प्रश्न, एका वाक्यात उत्तरे लिहा. आगा खान पॅलेस कुठे आहे? तर आगा खान पॅलेस पुणे येथे आहे. दुसरा प्रश्न, सतीबंदीचा कायदा कोणी केला? तर सतीबंदीचा कायदा लॉर्ड बॅन्टिंग यांनी केला. तिसरा प्रश्न आहे, हक्कश्राव्य साधनांची नावे लिहा. पहिला आहे ते म्हणजे दूरदर्शन, दुसरा आहे चित्रपट आणि तिसरा आहे ते म्हणजेच आंतरजाल. त्यानंतर आपण प्रश्न क्रमांक दोन पाहून घेऊया की दिलेल्या सूचनेनुसार कृती करा, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. आपल्याला एक संकल्पना चित्र दिलेलं आहे, आपल्याला दिलेलं आहे सनदी सेवाचे प्रकार. पहिला आहे ते म्हणजे आपण पाहूया की पहिल्यामध्ये भारतीय प्रशासकीय सेवा, भारतीय पोलीस सेवा आणि भारतीय वन सेवा पहिल्या बॉक्समध्ये. त्यानंतर आपण दुसऱ्यामध्ये पाहूया केंद्रीय सेवा, उदाहरण आहे त्याच्यामध्ये पहिला येईल भारतीय विदेशी सेवा, त्यानंतर येईल आपलं भारतीय महसूल सेवा. त्यानंतर आपण तिसऱ्या बॉक्समध्ये पाहूया की उपजिल्हाधिकारी, त्यानंतर उदाहरणार्थ गट विकास अधिकारी आणि तहसीलदार अशा प्रकारे. त्यानंतर दुसरा प्रश्न, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा की राष्ट्रीय सभेची चतुसूत्री दिलेली आहेत आपल्याला, ती पूर्ण करायची आहेत. पहिला आहे स्वराज्य, त्यानंतर बहिष्कार, राष्ट्रीय शिक्षण आणि स्वदेशी अशा प्रकारे. त्यानंतर पुढील तक्ता पूर्ण करा. शासन संस्थेच्या शाखा दिलेल्या आहेत आपल्याला आणि आपल्याला त्याचे कार्य लिहायचे आहेत. कायदेमंडळ कायद्यांची निर्मिती करणे, कार्यकारी मंडळ कायद्यांची प्रत्यक्ष अंमलबजावणी करणे आणि न्यायमंडळ न्यायदान करणे अशा प्रकारे. त्यानंतर आपण पुढील प्रश्न आपण पाहून घेऊया. ब प्रश्न आहेत, टिपा लिहा. पहिला प्रश्न आहे नोकरशाहीचे स्वरूप. उत्तर आपण पाहून घेऊया. भारतीय नोकरशाहीची रचना व स्वरूप अतिशय व्यापक व गुंतागुंतीचे आहे.
पहिला पॉईंट आहे, शासनाची धोरणे प्रत्यक्ष कार्यवाहीत आणणारी प्रशासकीय यंत्रणा म्हणजे नोकरशाही होय. दुसरा पॉईंट आहे, मंत्रिमंडळ बदलले तरीही नोकरशाहीचे अस्तित्व कायमस्वरूपी असते. तिसरा पॉईंट आहे, राजकीयदृष्ट्या तटस्थ राहून आपली जबाबदारी पार पाडत असते. चौथा पॉईंट आहे, खात्याच्या अकार्यक्षमतेबाबत थेट नोकरशाहीला जबाबदार न ठरवता त्या खात्याच्या मंत्र्याला जबाबदार धरले जाते व नोकरशाहीला अनामिक ठेवले जाते. त्यानंतर आपण दुसरा प्रश्न पाहूया, सावित्रीबाई फुले यांच्या स्त्री विषयक सुधारणा. उत्तर पाहून घेऊया. सावित्रीबाई फुले यांनी महात्मा फुले यांच्याबरोबर स्त्री विषयक सुधारणे सुधारण्याचे कार्य केले. पहिला पॉईंट आहे, महात्मा फुले यांनी सुरू केलेल्या मुलींच्या पहिल्या शाळेत सावित्रीबाई यांनी शिक्षणाचे कार्य केले. दुसरा पॉईंट आहे, समाजातील कर्मठ लोकांच्या टीकेला निंदा नास्तीला तोंड देऊन ज्ञानदानाचे कार्य केले. तिसरा पॉईंट आहे, महात्मा फुले यांनी घरातच स्थापन केलेल्या बालहत्या प्रतिबंधक गृहाच्या कार्यात सावित्रीबाईंनी साथ दिली. चौथा पॉईंट आहे, स्त्रियांचे प्रबोधन करून त्यांना वाईट रूढीविरुद्ध संघर्ष करण्यास प्रवृत्त केले. तिसरा प्रश्न आहे छायाचित्रे. त्याचं उत्तर आपण पाहून घेऊया. पहिला पॉईंट आहे, छायाचित्रामुळे व्यक्ती, वास्तू, प्रसंग व घटना आहे त्या स्वरूपात दिसतात. छायाचित्रण कलेचा शोध लागण्यापूर्वी हाताने काढलेल्या चित्रांना महत्त्व होते, परंतु त्यात काल्पनिकता, व्यक्त सापेक्षता ही असे. दुसरा पॉईंट आहे, छायाचित्रावरून पूर्वीच्या व्यक्ती कशा होत्या, त्यांचे पेहराव कसे होते यांची माहिती मिळते. तिसरा पॉईंट आहे, घडत असलेल्या प्रसंगामध्ये छायाचित्रण सर्व इतिहास आपल्या स नजरेसमोर उभा करते. आणि चौथा पॉईंट आहे, तत्कालीन वस्तूच्या छायाचित्रावरून वास्तुप्रकार व बांधण्याच्या पद्धती यांची माहिती मिळते. त्यामुळे छायाचित्रे ही आधुनिक भारताच्या इतिहासाचे विश्वसनीय हक्क साधने मानली जातात. प्रश्न क्रमांक तीन, पुढील विधाने स्पष्ट करा. भारतातील जुन्या उद्योगधंद्याचा ऱ्हास झाला. उत्तर पाहून घेऊया की पहिला पॉईंट आहे, भारतातून इंग्लंडला निर्यात होणाऱ्या मालावर इंग्रज सरकार जबरदस्त कर लावत आकारत असे. दुसरा पॉईंट आहे, मात्र इंग्लंडमधून भारतात आयात होणाऱ्या मालावर अतिशय कमी कर आकारला जात असे. या व्यापारात इंग्रजांचे फायदा होत असे. तिसरा पॉईंट आहे, इंग्लंडमधून येणारा माल यंत्रावर तयार होत असल्याने त्यांचे उत्पादन मोठ्या प्रमाणात होत असे. चौथा पॉईंट आहे, यंत्रावर तयार होणारे हे उत्पादन भारतीय उत्पादनापेक्षा स्वस्त असल्याने त्याची विक्री अधिक असे.
परिणामी या स्पर्धेत भारतीय उद्योगधंद्याचा टिकाव न लागल्यामुळे त्यांचा ऱ्हास झाला. दुसरा प्रश्न आहे, युरोपातील देशांना आशियाकडे जाणाऱ्या नव्या मार्गाचा शोध घेणे आवश्यक वाटू लागले. उत्तर आहे, पहिला पॉईंट, प्राचीन काळापासून युरोपचे पूर्वेकडून देशांची व्यापारी संबंध होते. दुसरा पॉईंट, आशिया व युरोप यांना जोडणारे व्यक्तीचे व्यापारी मार्ग बायझंटाईन साम्राज्याची राजधानी कॉन्स्टँटिनोपल या शहरातून जात असे. इसवी सन चौदाशे त्रेपन्नमध्ये ऑटोमन तुर्कांनी हे शहर जिंकून घेतले. तुर्कांनी हे मार्ग रोखून धरल्यामुळे युरोप यांना पूर्वेकडील व्यापार खंडित झाला. यामुळे युरोप देशांना आशियाकडे जाण्याचा जाणाऱ्या नव्या मार्गाचा शोध घेणे आवश्यक वाटू लागले. तिसरा प्रश्न आहे, गांधीजींनी असहकार चळवळ स्थगित केली. उत्तर पाहून घेऊया. पहिला पॉईंट आहे, भारतभर तीव्र झालेली असहकार चळवळ आटोक्यात आणण्यासाठी सरकारने दडपशाही सुरू केली. दुसरा पॉईंट आहे, उत्तर प्रदेशातील गोरखपूर जिल्ह्यातील चौरी चौरा येथे निदर्शकांनी फेब्रुवारी एकोणीसशे बावीसमध्ये शांततापूर्ण मिरवणूक काढली. तिसरा पॉईंट आहे, या मिरवणुकीवर पोलिसांनी गोळीबार केल्यामुळे संतप्त जमावाने पोलीस चौकीला आग लावली. चौथा पॉईंट आहे, या घटनेत एका पोलीस अधिकाऱ्यासह बावीस पोलीस ठार झाले. अहिंसात्मक मार्गावर भर देणारे गांधीजी या हिंसेने व्यथित झाले. त्यांनी बारा फेब्रुवारी एकोणीसशे बावीस रोजी असहकार चळवळ स्थगित केली. चौथा प्रश्न आहे, लोकसभेला पहिले सभागृह म्हणतात. उत्तर पाहून घेऊया. पहिला पॉईंट आहे, लोकसभेला संसदेचे कनिष्ठ आणि प्रथम सभागृह मानले जाते. दुसरा पॉईंट आहे, लोकसभेचे सभासद थेट जनतेकडून निवडले जातात. तिसरा पॉईंट आहे, लोकसभा हे देशातील लोकांची प्रतिनिधित्व करणारे सभागृह असल्याने लोकसभेला पहिले सभागृह असे म्हणतात. प्रश्न क्रमांक चार, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी योगदान स्पष्ट करा. उत्तर आहे, पहिला पॉईंट, ब्रिटिश साम्राज्याविरुद्ध लढण्यासाठी जे विविध मार्ग हाताळले गेले त्यात सशस्त्र क्रांतीचा मार्गही समाविष्ट होता. हाच मार्ग स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी स्वीकारला होता. दुसरा पॉईंट आहे, इसवी सन एकोणीसशे मध्ये त्यांनी मित्रमेळा ही क्रांतिकारींची गुप्त संघटना स्थापन केली. पुढे अभिनव भारत हे असे नाव देणार देण्यात आले. तिसरा पॉईंट आहे, इंडिया हाऊसची शिष्यवृत्ती मिळून सावरकर उच्च शिक्षण घेण्याच्या निमित्ताने इंग्लंडला गेले. चौथा पॉईंट आहे, तेथून त्यांनी अभिनव भारतच्या सदस्यांना क्रांतिकारी वाङ्मय, पिस्टुले इत्यादी साहित्य पडले.
पाचवा पॉईंट, भारतीय तरुणांना प्रेरणा मिळावी म्हणून त्यांनी इटालियन क्रांतिकारक जोसेफ मेझिनी यांचे चरित्र तसेच अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर ही पुस्तके लिहिली. सरकारने जॅक्सन पदाचा संबंध सर सावरकरांशी जोडून त्यांच्यावर खटला भरला. सातवा पॉईंट आहे, न्यायालयाने त्यांना पन्नास वर्षाची सश्रम कारवाईस कारावासाची शिक्षा देऊन अंदमान येथे ठेवले. स्वातंत्र्यवीर सावरकरांचे सशस्त्र क्रांतीतील योगदान फार मोठे आहे. शेतीचे व्यापारीकरण म्हणजे काय? उत्तर पाहून घेऊया आपण. पहिला पॉईंट आहे, इंग्रज राजवटीपूर्वी शेतकरी आपल्या कुटुंबासाठी आणि गावाची गरज भागवण्यासाठी प्रामुख्याने अन्नधान्यच पिकवत असे. दुसरा पॉईंट आहे, इंग्रजी राजवटीत कापूस, तंबाखू, चहा अशा नगदी पिकांचे उत्पादन घेण्यासाठी उत्तेजन दिले जाऊ लागले. तिसरा पॉईंट आहे, अन्नधान्याच्या लागवडीपेक्षा नगदी पिके नफा देणारी पिके होती. चौथा पॉईंट आहे, नफा देणाऱ्या या नगदी पिकांना हिचे महत्त्व दिले जाऊ लागले, त्याला शेतीचे व्यापारीकरण असे म्हणतात. प्रश्न क्रमांक तीन, शासनाने आदिवासी जमातीच्या विकासासाठी कोणकोणत्या योजना केली? उत्तर पाहून घेऊया. पहिला पॉईंट आहे, स्वतंत्र असे समाज कल्याण खाते स्थापन केले. दुसरा पॉईंट आहे, अनेक प्रकारचे विकास कार्यक्रम राबविले. तिसरा पॉईंट आहे, कायदे करून संसदेत व विविध मंडळात राखीव जागा ठेवून प्रतिनिधित्व केले. आणि चौथा पॉईंट आहे, या वर्गातील मुलांसाठी शिक्षणात आरक्षण ठेवून त्यांना शिष्यवृत्ती देण्यात आल्या. चौथा प्रश्न आहे, मंत्रिमंडळाचे कार्य स्पष्ट करा. उत्तर पाहून घेऊया आपण. मंत्रिमंडळ कायद्याच्या निर्मितीसाठी पुढाकार घेऊन त्यांचे प्रस्ताव तयार करते. दुसरा पॉईंट आहे, मंत्रिमंडळ प्रस्तावावर चर्चा करून ते संसदेत मांडण्याचे कार्य करते. तिसरा पॉईंट आहे, शिक्षण, शेती व अशा विविध विषयावर मंत्रिमंडळ आपले धोरण निश्चित करून ते संसदेत मांडते व संसदेची त्याला मान्यता मिळवून घेण्याचा प्रयत्न करते. चौथा पॉईंट आहे, निश्चित झालेल्या व संसदेने मंजूर केलेल्या धोरणांची अंमलबजावणी करण्याचे महत्त्वाचे कार्य मंत्रिमंडळ करीत असते.
तर अशा प्रकारे आपण इयत्ता नववीची सामाजिक शास्त्रे उत्तर चाचणी पूर्णपणे आपण पाहून घेतलेले आहेत. I hope की नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, शेअर करून आपल्या मित्रापर्यंत पोहोचवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.